श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. गॅस म्हटलं, किचन म्हटलं की सगळ्यात चिकट आणि मेनचट पार्ट जो येतो किचनमधला तो म्हणजे एकतर चिमणी किंवा गॅसच्या बाजूची पाठीमागची जी लादी असते, फरशी असते, किचनची स्टाईल असते किंवा फर्निचर असेल तर ते एकदम चिकट किंवा मेनचट होऊन जातं. तर ते घासणीनेही घासायला गेलं तर लवकर निघत नाही, नाही तर मग ती घासणी तरी एकदम चिकट होते, खूप एफर्ट्स घ्यावा लागते. तर एकदम इझिली आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला घरच्या घरी किचनची चिमणी म्हणा किंवा किचनच्या गॅसच्या जवळ जो काही पार्ट चिकट असेल तो एकदम स्वच्छ आणि क्लीन कसा करता येईल झटकेपट, ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे सर्वात पहिलं मी एक मग पाणी घेतलेलं आहे, जे की एकदम नॉर्मल पाणी आहे, गरम पाणीही नाही. आणि एक स्प्रे घेतलेला आहे. तुम्ही कोणताही स्प्रे इथे यूज करू शकता, फक्त तो स्प्रे एकदा पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये काही लिक्विड वगैरे पाहिजे नाही, एकदम नॉर्मल. मी इथे एक जुना स्प्रे घेतलेला आहे आणि नॉर्मल आपलं जे साधं पाणी असतं ते पाणी त्या बॉटलमध्ये टाकलेलं आहे. थोडंसंच बॉटल मी रिकामी ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक गोष्ट मिक्स करायची, ते म्हणजे ड्रेन एक्सपर्टची जी पावडर असते, आपण बेसिंग क्लीन करतो त्याने ब्लॉक झालेलं असेल बेसिंग तर याने लगेच पटकन झटपट आपलं ब्लॉकेज निघून जातं. त्याच पावडरचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर या बॉटलमध्ये मी थोडंसं आपलं ड्रेनेज पावडर घेते आहे, तर खूप घ्यायचं नाही, ऑलरेडी मी याला अगोदरही वापरलेलं आहे त्याच्यामुळे याचं पॅकेट फोडलेलं आहे. तर थोडंसं आपल्याला साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला हे पावडर घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पावडर टाकल्याच्या नंतर स्प्रेच्या बॉटलचं झाकण एकदम टाईट करून घ्यायचं आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. ती बॉटलला कंटिन्यू थोडंसं 5 मिनिट हलवायचं, म्हणजे ते पावडर जी आहे ती आपली व्यवस्थित त्या पाण्यामध्ये मिक्स होईल, नाहीतर मग पाणी वरती राहील आणि जी पावडर आहे ती बुडाशीच राहून जाईल, तळाशीच राहून जाईल. म्हणून ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची त्या स्प्रेच्या बॉटलमध्ये. आणि आपला जो काही गॅसच्या वरचा जो काही पार्ट असेल, फर्निचर असो किंवा चिमणी असो किंवा गॅसच्या पाठीमागे जी टाईल्स असते ती मेनचट झालेली असते, तर त्या पार्टवरती आपण फक्त स्प्रे करायचं, बाकी काही करायचं नाही किंवा घासणीचा वापर करायचा नाही किंवा कोणत्याही गोष्टीचा आपल्याला इथे वापर करायचा नाही, फक्त जो चिकट मेनचट जो पार्ट आहे त्या पार्टवरती आपल्याला फक्त स्प्रे करायचा आहे. आणि ही बघा तुम्हाला इथे दिसत असेल, फक्त स्प्रे केल्याने सुद्धाही ते चिकटपणा आहे त्याचं एकदम पातळ लिक्विड तयार होऊन पाणी तयार होऊन ते लगेच आपलं खाली पडते, म्हणजे आपल्याला घासणीची सुद्धा इथे गरज पडत नाही. आणि त्याचा कलरही बघा एकदम असा थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर असा लगेच खाली आपल्याला टपकताना गळताना दिसतोय. तर जो काही आपला पार्ट असेल बघा इथे मी चिमणीची जी लाइटिंग आहे गॅसच्या वरची तर तेही एकदम तेलकट थर त्याच्यावरती बसलेला आहे. आपण भाजीला एखादी फोडणी दिली तर त्याचा थर जी वाफ ती एकदम डायरेक्ट चिमणीवर येते, मग तिथे लाईट जरी असला तर त्या लाईटवरती तो बसतो. तर आपली एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला इथे फक्त पाण्याचा आणि या लिक्विडचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि जो जेवढा पार्ट आपला चिकट आहे तर त्या पार्टवरती आपल्याला ते स्प्रे करायचं आणि 5 मिनिट साधारण तसंच ठेवायचं. तर हा 5 मिनिट ठेवल्याच्या नंतर आपल्याला एकदम इझिली फक्त हाताने तुम्ही त्याला एकदम साफ करू शकता. इथे आपल्याला घासणीचा किंवा साबण किंवा एखादं लिक्विड या दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा आपल्याला इथे वापर करायचा नाही आहे. बघा तुम्हाला इथे दिसतही असेल की आपण स्प्रे केलेला आहे तो पार्ट एकदम इझिली व्हाईट होऊन दिसतोय लगेच. आपली जी नेहमीची जी लादी दिसते ती एकदम सफेद लादी दिसते बघा, नाहीतर तो जो तेलकट थर आहे तो इझिली आपल्या हाताला निघून येतोय. म्हणजे तुम्ही साधारण एखादा कपडा घेतला डायरेक्ट आणि सुका कपडा घ्या किंवा ओला कपडा घ्या, त्यालाही व्यवस्थित पुसलं तरी एकदम इझिली आपली जी फर्निचर आहे ते एकदम इझिली लादी आपली साफ होऊन येते. तर मग तुम्हाला नंतर या गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला लादी जर धुवून काढायची असेल तर तुम्ही धुवूनही घेऊ शकता किंवा ओल्या सुक्या कपड्याने पुसूनही घेऊ शकता. एकदम घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी चिकट आणि मेनचट थर काढू शकतो. इथे बघा आपला सगळा असा किचनच्या चिमणीचा लाईटही एकदम फ्रेश आणि त्याचा उजेडही छान दिसतो. त्याची जी काच होती एकदम स्वच्छ आणि क्लीन झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.